हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. सो चला, काल तुम्ही माझा सगळा मी जे ज्वेलरी नवीन चालू केलेला आहे कलेक्शन, त्याचा व्हिडिओ बघितलाच असेल. बहिणाबाई महोत्सव चालू झालेला आहे सागर पार्कला. सो चला जाऊयात, काय काय आहेत नवीन ते बघूयात.
किती घालत आहे आम्ही.
हे बघ, डायपर घालून ठेवलेला आहे.
हे बघ, इथे शी आहे, पाणी आण म्हणा. कोणी केली शी इथे? हो बघ.
आई पाणी देता.
पाणी दे. का बरं, काय आलं? काय आलं?
इशी झाली.
काय झालं? शी शी कोणी केली इथे?
आता नाही करायची, चला बुर जायचे आपल्याला.
कोणी केली?
सो चला, आम्ही सगळे तयार आहोत.
मला म्हणतो इथे शी केली, पाणी आण.
हो चला चला, आता चला त्याला म्हण.
अरे ते शंभू, शंभूने केली? कोणी केली?
नाही आम्ही चाललो बुर, तू बरा इथे, तू बरा इथे, आम्ही चाललो.
तुम्ही गाडीत बसा, तुम्ही गाडीत बसा.
आणि काही नुसतं डायपर त्याच्या कार्टून मध्ये असे आवाज येतात बघा, अँब्युलन्सची गाडी असते की नाही त्याप्रमाणे. तर त्याला वाटतं पोलीसची गाडी आहे, कारण तो कार्टून मध्ये ती गाडी lights blue colour red colour बघतो ना. हा ब्लू कुठे गेला?
Meow, meow,
सागर पार्कला तर आलोय, पण बघा पहिलाच दिवस आहे आज, ओपनिंगच आहे, इतकी गर्दी आहे. टू व्हीलर्स काय, फोर व्हीलर्स काय, शेवटी आपल्याला गाडी तिकडे लावावी लागेल कुठेतरी पार्किंगला.
हळूहळू जळगावात आली.
आम्ही एका बाजूला उभे होतो आणि बा आप्पा दिसला ब्लू टी शर्ट, तो इथे येऊन उभा राहिला आमची वाट बघत की हा गेला कुठे.
आपला हा महोत्सव महिला सक्षमीकरण.
याच दिवस आहे, अजून जास्त काही रिस्पॉन्स आलेला नाहीये, पण आहे. आणि अजून बरेचसे दुकानं तर जे स्टॉल आपण म्हणतो ते त्यांनी अजून व्यवस्थित चालू पण केले नाहीये. आम्ही पहिल्याच दिवशी एंट्री करत असतो ना. हे पाहून घ्या दोघं कसे रमत गमत चालताय. एक त्याच्या हातात काय आप्पाचं ते वाचणं चाललंय, पोरगा कुठे पाहतो कुठे चालतो. का रे ओय, काय रमत गमत चाललंय?
अरे नमस्कार मॅडम, नमस्कार.
हो नमस्कार, ओळखलात का तुम्ही आम्हाला? I, I, I. रस्त्यावर चालले बंड्या. पेरू चाटचं काय जोक आहे?
पेरू चाट वीस रुपये, म्हणजे पेरू कापून देतील ते, चाटून ठेवून ठेवायचा परत.
चाटून दाखवायचं.
पेरू चाट वीस रुपये.
सगळे बघा खायचे स्टॉल आहे आजूबाजूला.
हे बघा सगळं खायचंय, रसोई नियंत्रण पासून कुल्फी काय आणि हे काय आणि ते काय.
म्हणून काजलला म्हटलं आजच चल,
हा
आजच चल, म्हणजे कसं त्यांचाही प- चांगला धंदा होईल.
माझा खिसा वाचेल हे ना बदमाश.
हे बघा खायच्या स्टॉल्स वरती गर्दीच गर्दी आणि तिकडे अजिबात गर्दी नव्हती. का काजल?
चला बाई, मला उपास आहे, तुला नाही खायचंय का मग?
तू खात नाही माझ्या पोट कसं काय मी भरू? मला वाईट वाटतं फार,
अगं बाई, हे सगळं खोटं आहे. आणि काय आता वाईट वाटत आपा.
वाईट वाटतंय मला.
प्रसार हा इतरत्र देखील झाला पाहिजे.
चल रे.
सर्वदूर भागामध्ये हा बहिणाबाई महोत्सव गेला पाहिजे, अशा प्रकारची मला या ठिकाणी अपेक्षा आहे.
चला झालंय सगळं बघून.
मी दुर्बल सांगतो, आमच्या जे.
सो गाईज आम्ही घरी आलेलो आहोत. आज पहिला दिवसच होता त्यामुळे जास्त काही स्टॉल्स ओपन होते, त्यामुळे आपल्याला म्हटलं एकदा आता पुन्हा आपण जाऊयात जेव्हा जरा सगळं चांगलं चांगलं येईल आणि माझा उपवास राहणार नाही ना त्याच दिवशी जाऊयात. <laughs> खरं तर ना श्रेया बुगडे आणि कुशल बद्रिके येणार आहे, तर शेवटच्या दिवशी येतील असं वाटतं, त्यामुळे मग आता डायरेक्ट शेवटच्या दिवशी जाऊयात.
हा फ्रीज मधला टमाटा आहे, आता जास्त माझ्या अंगाला लावतो ना. थांब बेटा, थांब थांब बेटा, तू नाही, तू गेला गेला तो आता, गेला तो आता. थांब, तुझ्या शर्ट मध्येच टाकतो टमाटा, गार गार लागतो ना.
आपण काही असं कालाष्टमी वगैरे करत नाही काही.
थांब थांब, घे घे. अरे <laughs> नको, ए नको नको, माझ्या शर्ट मध्ये नको टाकू, गार गार लागतंय असं.
ते करायची हो, ते ते आता गोष्टच वेगळी ना.
थांब थांब जरा, मी आता आहे ना गंगाफळच घालतो तुझ्या शर्ट. थांब, घे घे घे.
आपलाच असेल आता अंकुर. ते त्याच्या पाठीत टाकू नको.
काढला. अरे नको रे, नको रे, नको रे.
त्यांना टाकतात लोक, एकमेकांच्या अंगात टाकतायत, मग तो तुम्ही भाजी चिरायला खाल.
काढ काढ.
हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मैत्रिणी मित्र तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोचवा आणि आम्हाला सपोर्ट करा. Thank you so much for watching.